तिरुपती प्लाझा हाऊसिंग सोसायटीचे अनधिकृत वॉल कंपाऊंड हटवा, बिल्डर्स संदीप गायकवाड यांची मागणी. जालना शहरातील टाउन हॉल परिसरात असलेल्या तिरुपती Plaza Residential and Commercial Cooperative सोसायटीनं उभारलेली वॉल कंपाऊंड हटवण्याची मागणी प्रथमेश बिल्डरचे संचालक संदीप गायकवाड यांनी केली आहे. तिरुपती प्लाझा रेसिडेन्शियल सोसायटीच्या वतीनं सामूहिक रस्त्यावर वॉल कंपाऊंडचं बांधकाम केलंय. ते वॉल कंपाऊंड हटवण्याबाबत आपण 17 मार्च 2023 रोजी महानगरपालिकेकडे तक्रार केली होती. सामूहिक रस्त्यावर उभारण्यात आलेली ही वॉल कंपाऊंड महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय बांधण्यात आली असून तिरुपती बिल्डर्सला बांधकाम पूर्णत्वाचे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर रिकाम्या जागेत कोणत्याही प्रकारचं बांधकाम करता येत नसल्यानं वॉल कंपाऊंड हटवण्याची मागणी आपण सातत्यानं करत असल्याचं गायकवाड यांनी सांगितलंय. तत्कालीन नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी स्वच्छता निरीक्षकांना या ठिकाणी उभारण्यात आलेल्या वॉल कंपाऊंडची तपासणी करून पंचनामा करण्याचे निर्देश दिनांक 24 मार्च 2023 रोजी दिले होते. तसेच हे कंपाऊंड वॉलचे बांधकाम अनधिकृत ठरवून ते काढून टाकण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु काल महापालिकेचे अतिक्रमण हटाव पथक कंपाऊंड वॉल हटवण्यासाठी आले होते. मात्र ते न हटवता राजकीय दबावाखाली परत गेले असल्याचं गायकवाड यांनी म्हटले असून आपण कायदेशीररित्या लढाई लढत आहोत. महानगरपालिकेनं हे अनधिकृत कंपाऊंड वॉल हटवावे अशी मागणीही गायकवाड यांनी केली आहे.
2022पासून चालू आहे बरं का, 2022पासून चालू आहे आणि नियमाने आम्ही आत्तापर्यंत चालत आलेलो आहे. शांततेत आम्ही सगळं करत आलेलो आहे आणि याच्यात आता बिल्डरचा कुठलाही संबंध राहिलेला नाही आहे बरं का. आमचं भांडणं हे सोसायटीशी, पण अभय कुलकर्णी का भांडणं करतो आहे आमच्याशी हे आम्हाला ते आतापर्यंत कळालं नाही. आणि तो मागच्या वेळेस क्रीडाईचा अध्यक्ष झाला होता बरं का. क्रीडाईचा अध्यक्ष झाला तर त्याला नियम अटी सगळे माहिती पाहिजे, पण त्याचं काय आहे, SP collector यांच्याबरोबर बसणं आहे. मग आम्ही घाबरून गेलो. मग मी म्हणलो बाबा आम्ही गरीब लोक आहे, त्याच्यामुळं आपण आपल्या पद्धतीने कागदापत्रांनी खेळावं. मग आम्ही त्याप्रमाणे कागदापत्रांनी खेळत आलो आतापर्यंत.
आजच्या वॉल कंपाऊंडचा काय विषय?
आजच्या वॉल कंपाऊंडचा नंतर आम्ही वारंवार पाठोपाठ आम्ही महानगरपालिकेला जे विनंती केली होती आणि त्यांच्या बी लक्षात आलं की बाबा यांनी हे चुकीचं बांधकाम केलेलं आहे, हे त्यांनी त्यांना नोटीस दिली. त्याच्यामुळं अतिक्रमणचे लोक इथं आले, पण त्यांनी कोणत्याही कोणत्या माणसाला फोन लावला काय लावला माहीत नाही आम्हाला. पण त्याच्या खांडेकर साहेबांनी म्हणे 2 दिवसात आम्ही तुमचं काम करू. पण खांडेकर साहेब शेवटपर्यंत एकच बोलले की बाबा तुमची बाजू सरळ आहे.
खांडेकर साहेब आमच्याकडूनच बोलले.
नोटीस बी दिली त्यांनी.
आणि त्यांनी नोटीस पण दिलेली आहे. त्यांनी ही नोटीस पण दिलेली आहे की बाबा यांचं चुकीचं आहे आणि चुकीचं असल्यामुळं हे पाडावं लागेल. पण त्यांना कोणताही राजकीय माणसाचा फोन आला असेल किंवा कोणाचा आला असेल तर खांडेकर साहेबांनी बी मला 2 दिवसासाठी सवलत मागितली, म्हणून मी म्हणलं ठीक आहे साहेब, तुम्ही 2 दिवसानंतर आपण सवलत देतो.
आता काय मागणी असणार आहे तुमच्या?
मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की एवढं कंपाऊंड वॉल तोडून द्या.
सामायिक रस्ता.
आणि सामायिक रस्ता आहेच ना, तो तो काही लिखित आहे आणि यांचं काही सबडिव्हिजन झालेलं नाही, काही नाही, काही नाही. सबडिव्हिजन याच्याकरता नव्हतं झालं की आमचं ठरलेलंच होतं पहिल्यापासून की हा सामायिक रस्ता राहील, सामायिक रस्ता राहील आणि हे राहील. हो, आणि अजून त्याच्यात त्याच्या अनेक त्रुट्या काढल्या त्यांनी. इथं आम्हाला बी ज्ञात नव्हतं, म्हणजे आमच्या बी लक्षात नव्हतं आलं ते की बाबा ह्या त्रुट्या याच्यामध्ये असू शकतात बरं का. तर अशा अशा त्रुट्या निघल्या की माझ्यापेक्षा जास्त अनलिगली यांचीच बिल्डिंग आहे बरं का. आणि यांनी ज्या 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 लोकांकडून पैसे घेतले ना, यांना त्यांनी धोका दिलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक ओपन स्पेस जो आहे तो नियमाने 10% सोडावा लागतो, त्याचे पैसे नाही तर भरावं लागते. यांनी ते 16 लाख रुपये बी भरलेले नाही, त्याची बी आम्ही माहिती घेतलेली आहे सगळी.
काय नाव आपलं?
संदीप गायकवाड.